Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार महामंडळ यांच्यामार्फत होडीचा गाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील बांधकाम कामगारांना माननीय जिल्हा परिषद सदस्या सुनीताताई धैर्यशील कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पेटी वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सुनीता देशमुख, संतोष सावंत, तुषार मोहिते, जयदीप देशमुख, प्रमोद शिंदे, उमेश शिंदे, प्रताप मोहिते, माजी व्हाईस चेअरमन दीपक सावंत, बाबुराव शिंदे, सुखदेव शिंदे, वसंत खाडे, तानाजी शिंदे, कृष्णा देशमुख, किशोर शिंदे, संजय सावंत, राजेंद्र मोहिते, महादेव सावंत, बाबासो खिलारे, सलीम पटेल यांच्यासह गावातील महिला, युवक व ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.